पालक म्हटलं की आपण पालकची ग्रेव्ही करतो किंवा पालक पनीर करतो, परंतु आपण जसं आळूवडी करतो अगदी त्याचप्रमाणे जर पालकवडी केली तर खूप सुंदर लागते. आपण नेहमी आळूवडी किंवा कोथिंबीरची वडी करतो, परंतु पालकाची कधी वडी केली जात नाही. परंतु खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी चवदार अशी मी पालकाची वडी करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप सुंदर हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करताल याची मला खात्री आहे. तर चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण जेव्हा पालक विकत घेतो ना, तेव्हा मोठ्या पानांचा पालक विकत घ्यायचा आणि थोडीशी अशी जाडसर जी पानं असतात त्या पद्धतीने पालक आपण विकत घ्यायचा आहे. त्यानंतर असा तो निवडून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर त्याची अशी गुंडाळी करून बारीक चिरून घ्यायचं आहे बघा त्याला, आणि देठाची साईड काढून टाकायची आहे. देठ अजिबात घ्यायचे नाहीत, फक्त पानं घ्यायची आहेत. आणि छान असा 4-5 पानांचा रोल करून मस्त असं बारीक कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं सुटं करायचं. अशा पद्धतीने आपण एक पालकाची जुडी चिरून घेणार आहोत. त्यानंतर मसाल्यासाठी इथे मी लसूण घेतला आहे, त्यानंतर कोथिंबीर थोडी घेतली, हिरव्या मिरच्या 10 ते 12 घेतल्यात, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला दरदरीत बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. आता या ठिकाणी मी मिरच्या भरपूर वापरलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आमच्या घरात खूप तिखट खाल्लं जातं, त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्तच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता हे आपण वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल अगदी दरदरीत मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर पुढच्या कृतीकडे जाऊयात. इथे मी एक वाटी फुल असं बेसन पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ चाळून घेतलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण बारीक केलेला मसाला घालायचा आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ किंवा मक्याचं पीठ देखील वापरू शकता. आता त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा जिरं टाकलं आहे, एक मोठा चमचा पांढरे तीळ टाकले आहेत. त्यानंतर एक चमचा ओवा टाकणार आहे, पण तो हातावर चोळून टाकायचा. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, ओव्यामुळे खूप छान टेस्ट येते वडीला. आता ओवा टाकल्यानंतर एक अर्धा चमचा इतकी हळद घालायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीला खूप छान लागतं. आणि इथं मी सैंधव मीठ चवीनुसार वापरलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झाल्यानंतर आपण एक पालकाची जी जुडी चिरून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये एक थेंबही पाण्याचा न वापरता हे व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं आहे. आता मळताना अगोदर ह्या पिठामध्ये सर्व हा पाला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण पानं व्यवस्थित मिक्स झाली का मग आपल्याला मळता येतात.
आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. आता पाणी नसल्यामुळे व्यवस्थित जोर लावून छान असं एकजीव मळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. जर पीठ अजून लागलं तर तुम्ही अजून थोडं पीठ घालून मळून घेऊ शकता, परंतु हे मेजरमेंट अगदी योग्य आहे. आता छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता ह्याचे 3 भाग करून याचे आपण 3 रोल करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे रोल केल्यानंतर छान असे दाटसर रोल करायचे आहेत. रोल करताना देखील छान असं मळून रोल करायचा आहे. आता हे रोल आपले तयार झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण थोडेसे पांढरे तीळ टाकणार आहोत. आता पांढरे तीळ सर्व वड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. यामुळे वड्या दिसायला देखील छान दिसतात आणि चवीला तर भन्नाट लागतातच. आता इथे आपण स्टीमरची प्लेट घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर माझा पिठाचा हात असल्यामुळे सगळं पांढरट झालं आहे. आता ह्याच्यावर आपण ह्या वड्या ठेवायच्या आहेत बघा, अशा अशा व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तेल लावल्यामुळे अजिबात खाली चिकटत नाहीत. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा. हा आपला कुकर आहे वडे वाफवायचा. तर तो छान असा गरम झाल्यानंतर आपण ह्या वड्या त्यामध्ये ठेवायच्या. झाकण ठेवून मोठ्या गॅसवर 15 मिनटं छान हे वाफवून घ्यायचं आहे. आता 15 मिनटानंतर बघूया आपल्या वड्या शिजल्यात का, तर एकदम परफेक्ट अशा वड्या झालेल्या आहेत बघा, अजिबात चिकट वगैरे राहिलेल्या नाहीत. आता पुन्हा झाकण ठेवून हे थंड होईपर्यंत आपण वाट पाहूया. थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. अजून गरमच आहेत बघा, पण आता गरम गरमच मी चिरून तुम्हाला तळून दाखवणार आहे. आता ह्याचे छान असे मीडियम आकारात काप करून घ्यायचे आहेत. तर खूप सुंदर होतात बरं का ह्या वड्या. पालक वडी अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. पालक भजीपेक्षा पालक वडी खूप भन्नाट होते. तर अशा प्रकारे आपण आता सर्व वड्या चिरून घेणार आहोत. बाकीच्या ज्या 2 आहेत त्या देखील आपण चिरून घेणार आहोत. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं. आता त्यामध्ये एक एक वड्या टाकून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता गॅस जेव्हा आपण वड्या तळत असतो तेव्हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा किंवा अधूनमधून बारीक करा आणि मीडियम फ्लेमवर छान हे वड्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. आता आपण ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे खूप छान होतात बघा कुरकुरीत. एकदा तुम्ही नक्की वापरून बघा ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामुळे अगदीच खुसखुशीत अशा वड्या होतात. आता ह्या वड्या आपण व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून ह्या पलटून घ्यायच्या आहेत, कारण दोन्ही साईडनी वड्या व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत. तर आता जेव्हा तुम्ही बाजारात जाता तेव्हा पालक नेहमी मोठ्या पानांचा आणा आणि जसे आपण आळू वड्या लावतो अगदी त्याप्रमाणे जरी लावल्या तरी खूप छान वड्या होतात. आता तेल नितळून ह्या वड्या आपण काढून घेणार आहोत. तेल पूर्णपणे नितळून काढून घेतल्यात आणि दुसऱ्या बॅचमध्ये देखील आता वडे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे छान खुसखुशीत अशा आपण पालकच्या वड्या केलेल्या आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.